नमस्कार, मी रोहिणी आडे. नमस्कार महाराष्ट्राच्या आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे.
काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस यापुढे धर्मांध शक्तीविरुद्ध एकत्र लढणार. व्यासपीठावर दोन्ही पक्षाच्या दिग्गज नेत्यांची उपस्थिती. शिक्षक मतदारसंघातील उमेदवाराच्या प्रचारार्थ आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व काँग्रेस पक्षांनी संयुक्त प्रचार सभा घेतली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून ज्येष्ठ राष्ट्रवादी नेते कमलकिशोर कदम हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, धनंजय मुंडे, माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण, डी पी सावंत, आमदार अमर राजूरकर, आमदार वसंत चव्हाण, माजी आमदार हनुमंत पाटील बेटमोगरेकरसह जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्षाचे दिग्गज नेते व्यासपीठावर उपस्थित होते.
शिक्षक विरोधी सरकार आहे, शेतकरी विरोधी सरकार आहे, कामगारांच्या विरोधातले कायदे यांनी केलेले, तरुणांना नोकऱ्या देण्याचं बाजूलाच राहिलं, परंतु जुन्यांच्या नोकऱ्या यांच्या नोटाबंदीमुळं आज जायला लागलेल्या आहेत. अशा पद्धतीचं सरकार आज आलेलं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की शेतकऱ्यांच्या मालाला कांद्याची काय अवस्था आहे, टोमॅटोची.
की राज्यामध्ये ज्या ज्या प्रश्नांचा उल्लेख मगाशी दादांनी केला, हे सगळेच प्रश्न आपल्या सर्वांच्या मनामध्ये आज आहेत की आज जर आपण जर नाही सावरलं, आज जर आपण जर विचार नाही केला तर आपल्याला पुढची पिढी कधी माफ करणार नाही. या राज्यातला नागरिक जो आज होरपळून चाललेला आहे, जे अनेक प्रश्न आपल्या समोर आहेत आणि अतिशय गुंतागुंतीचे होऊन राहिलेले आहेत, त्या प्रश्नाला खऱ्या अर्थाने वाचा फोडायची असेल तर हे सरकार दिल्लीतलं आणि महाराष्ट्र यातलं दोन्ही सरकार बदललंच पाहिजे. ही भूमिका आज सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये आज निश्चित आहे. पण हे करायचं असेल मग दोघांना कुठेतरी एकत्र आल्याशिवाय पर्याय नाही. ही एकंदरीत भूमिका सामान्य माणसाच्या मनामध्ये आहे, लोकांच्या मनामध्ये आहे. आपल्या दोघांच्या मनामध्ये काय आहे बसून आपल्याला ठरवावं लागणार आहे.
केंद्रात आणि राज्यात असलेल्या भाजपा सरकारमुळे जनता हवालदिल झाली असून परिस्थिती विपरीत आहे. सामान्य माणसाच्या भल्यासाठी दोन्ही समविचारी पक्ष धर्मांध शक्तीविरुद्ध एकत्र येऊन लढा देणे आवश्यक असल्याचे विधान माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी केले.
शिवसेनेचा सगळाच कारभारच तुघलकी कारभार आहे. म्हणजे राज्यामध्ये काय घोषणा किंवा काय निर्णय घेतले पाहिजेत, राज्याची आर्थिक परिस्थिती काय राहणार आहे, महानगरपालिकेची आर्थिक परिस्थिती काय, कुठलाही त्याच्यामध्ये विचार न करता निवडणुकीसाठी सवंग लोकप्रियतेकरता काही घोषणा त्यांच्या माध्यमातून सुरू आहेत. मला वाटतं की त्यां आम्हाला आमच्यापेक्षा भाजपवाल्यांना विचार त्याचं काय वाटतं त्यांना त्याच्या नाही. मुद्दा असा आहे की त्यावेळेस राज्यामध्ये काही महिन्याकरता आम्ही केलं होतं, पण नंतर ते दिसलं की हे प्रॅक्टिकली शक्य होत नाही, त्यावेळेस निर्णय तो विड्रॉ करावा लागला, वस्तुस्थिती आहे. त्यामुळे निर्णय घेत असताना तिजोरीमध्ये काय उपलब्धता आहे, कशा पद्धतीने करणं शक्य आहे, हे सगळे विचार करून सवंग लोकप्रियतेकरता निर्णय न घेता वास्तववादी निर्णय घेण्याकरता विचार झाला पाहिजे. ही काँग्रेसची नेहमीच भूमिका राहिलेली आहे. आमचं सरकार असताना सुद्धा सगळे निर्णय घेत असताना फार विचारपूर्वक याच्यामध्ये आमच्या जाहीरनामा, संयुक्त जाहीरनामे तयार करायचो. परंतु आता ह्यांचं जे चाललं आहे ह्याला मी अधिक काही बोलणार नाही, परंतु विचार फक्त मतं मिळवण्याकरता हा जाहीरनामा नसावा, वास्तववादी जाहीरनामा असला पाहिजे, अपेक्षित आहे. ते सांगितलं ना आम्ही असं की दोघांनाही आपला पक्ष वाढवायचा पूर्ण अधिकार आहे. ते त्यांच्या पद्धतीने प्रयत्न करतात, मी माझ्या पद्धतीने प्रयत्न करतो. प्रत्येकाला आपला पक्ष जिकडे आता जिथे आम्हाला वाटतं की आम्ही दोन्ही एकत्र आल्यामुळे फायदा दोघांचाही आहे, विन विन सिच्युएशन पाहिजे, दोघां त्यांनाही फायदा पाहिजे, आम्हालाही फायदा झाला पाहिजे.
म्हणजे काळाची गरज आहे का?
दोन्ही दोन्ही पक्षाच्या संख्येमध्ये त्यांना त्यांनाही फाय त्याचा फा फायदा झाला. म्हणजे एखादी आघाडी केल्यानंतर त्याचा फायदा दोघांनाही झाला पाहिजे, त्यात काही चूक नाही आहे. त्यामुळे त्यांनी जी भूमिका घेतली तीच आमची भूमिका आहे.
नाही पण पण कट
सांगितलं ना की जिकडे जिकडे आता आमचे सर्व जिल्हा अध्यक्षांना आम्ही सोपवलं की बा तुम्ही चर्चा करा, ज्या ज्या ठिकाणी या सगळ्या जागा वाटपासंदर्भामध्ये अनुकूलता आहे, जमण्यासारखं आहे, तिथे करा. पूर्ण मोकळीक दिली त्यांना, आमची काही अडचण नाही. आता बऱ्याच ठिकाणी जमतं, काही ठिकाणी जमेल, काही ठिकाणी जमणार नाही. नेमकं आता मला सांगणं कठीण आहे, कारण दोन चार दिवस वेळ आहे त्याला. दानवेंचे जे स्टेटमेंट आहेत अतिशय धक्कादायक आहेत. म्हणजे दोन स्टेटमेंट त्यांनी केलेले आहेत. एक तर ते म्हणतायत की जुन्या नोटा बदलून मी द्यायला तयार आहे, कोणाकडे असेल तर आणा. म्हणजे राज्यामध्ये सगळ्या म्हणजे पंतप्रधान, रिझर्व्ह बँक इकडे सगळ्या नोटा आता बंद झालेल्या आहेत जुन्या व्यवहारातून. मग यांच्याकडे नोटा येतात कुठून जुन्या घ्यायला, नवीन द्यायला? म्हणजे यांच्याकडे भाजपवाल्यांकडे भरपूर नोटा उपलब्ध आहेत असंच म्हणायचं आहे. लक्ष्मी दर्शनाच्या गोष्टी त्यांनी त्यावेळेस केल्या होत्या. एका राष्ट्रीय एका राष्ट्रातल्या महत्त्वाच्या विरोधी प सत्ताधारी पक्षाच्या अध्यक्ष अशा प्रकारचं विधान करतो, हे अतिशय गंभीर आहे. राज्यामध्ये दुष्काळ नाही म्हणतात, म्हणजे दुष्काळ नसताना मी दुष्काळ घोषित केला आणि चार हजार दोनशे कोटी महाराष्ट्राला मिळवून दिले, हे बढाई मारण्याचं काम जे करत असतील, हे महाराष्ट्रावर दुष्काळ नव्हता म्हणजे हे मराठवाड्यातले आहेत. मराठवाड्यामध्ये अडीच तीन वर्ष दुष्काळ सातत्याने महाराष्ट्राला हो, पण त्यामुळे तेच म्हणतो, म्हणजे बोगस बिल आहेत का?
सर, या काळात टँकरवर कोट्यावधी रुपयाची बिलं या सरकारने काढली आहेत.
मग प्रश्न असा आहे की दुष्काळ असताना अशा प्रकारचं विधान करणं हे हास्यास्पद आहे आणि गंभीर पण तितकंच आहे. अशा प्रकारचे विधान त्यांनी करणं उचित नाही आहे आणि त्यांनी असं मीडियावर म्हणजे ऑन कॅमेरा आहे सगळे.
सांगतो, कुणीच कायमचं श शत्रू नसतं, ही गोष्ट पहिल्यापासून सिद्ध झालेली आहे. आणि एकंदरीतच भाजप शिवसेनेचा ज्या पद्धतीनं केंद्रात राज्यात कारभार चाललाय तो बघता आज सर्वसामान्य जनता एवढी त्रस्त झालेली आहे आणि आम्हा लोकांच्या लक्षात आलं की त्या जनतेला त्रस्त झालेली असताना त्याच्यातनं जर बाहेर काढायचं म्हटलं तर समविचारी पक्षांच्या मध्ये मताची विभागणी होता कामा नये. ती मतांची विभागणी व्हायची नसेल तर त्याकरता काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शेतकरी कामगार पक्ष असे समविचारी पक्ष एकत्र आले पाहिजे. आणि ते एकत्र येत असताना आम्ही पण तो अधिकार जिल्हाध्यक्षांना त्या त्या जिल्ह्यात आणि काँग्रेसने पण जिल्हाध्यक्षांना दिलेला आहे. तिथली तिथली परिस्थिती राजकीय आणि एकंदरीत इलेक्टिव्ह मेरिटचे उमेदवार कुणाकडे आहेत ते पाहून त्याबद्दलचे निर्णय त्या ठिकाणी होतील. तशा पद्धतीनं आम्ही सुरुवात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या या पाच जागांच्या करता केलेली आहे. त्याचे प्रचाराच्या निमित्ताने आम्ही एकत्र फिरतोय आणि त्याच्यातनं निश्चितपणे चांगल्या प्रकारचं यश मिळेल ह्याबद्दल आमच्या मनामध्ये शंका नाही. आपल्याला सांगू का, यू पी एचं सरकार केंद्रात आणि राज्यात आघाडीचं सरकार असताना एकाहत्तर हजार कोटी रुपयाचा कर्जमाफीचा निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आला आणि तो निवडणुका डोळ्यासमोर ठेवून नाही तर शेतकरी खरोखरीच त्रासून गेलेला होता, सातबारा त्याचा कोरा करण्याची गरज होती आणि त्या प्रकारे अंमलबजावणी त्याची करण्यात आली, हे आपण सगळ्या उभ्या भारत देशाने पाहिलं. त्याच पद्धतीनं ज्या ज्या वेळेस आमचं पंधरा वर्षाचं सरकार आघाडीचं असताना अडचणी यायच्या त्या त्यावेळेस त्या अडचणीवर मात करण्याच्या करता अतिशय सढळ हाताने आम्ही राज्यातल्या दुष्काळी भागातल्या लोकांना मदत करण्याची भूमिका ही सातत्याने घेतलेली होती. आज मात्र तशा प्रकारची परिस्थिती दिसत नाही. आज केंद्रात आणि राज्यामध्ये भाजपचं सरकार आहे, त्याच्यामध्ये सहभागी शिवसेना पण झालेली आहे आणि असं असताना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत त्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ते सांगतात ना, हा टॅक्स आम्ही घेणार नाही, तो टॅक्स घेणार नाही, तो अधिकार त्यांचा नाहीच आहे. अर्बन डेव्हलपमेंट डिपार्टमेंटची त्याच्याकरता परवानगी लागते. वास्तविक अशा प्रकारची कुठली परवानगी न घेता आज ते तशा प्रकारे मतं मिळवण्याच्या करता असे स्टेटमेंट करतायत, वक्तव्य करतायत, ही खरोखरीच हास्यास्पद आहे. अशा प्रकारे जर तिजोरीमध्ये ठाण्याच्या महानगरपालिकेमध्ये पैसाच आला नाही तर तुम्ही विकास कसा करणार? तुम्ही फार तर त्याच्यामध्ये एकदम गरीब घटकाला आपण घरबांधणीचा कार्यक्रम करतो ती गोष्ट बरोबर आहे, परंतु रस्ते, लाईट, पाणी ह्या तर गोष्टी मूलभूत त्यांच्या गरजा ह्या तुम्हाला भागवाव्याच लागतात. आणि आम्ही महाराष्ट्रामध्ये मागं पण पंधरा वर्ष सरकारमध्ये असताना बघितलं की काही बाबतीत केंद्राचा आणि राज्याचा निधी तुम्हाला पाहिजे असेल तर ते काय नियम लावतात माहिती आहे? तुम्ही तुमची वसुली शंभर टक्के करा, तुम्ही कुठल्याही लोकप्रिय अशा प्रकारच्या सवलती द्यायच्या नाही, तुम्ही सवलती देणार आणि दुसऱ्याच्याकडनं कर्ज काढणार. उदा यू पी ए सरकारने आघाडी सरकारने दिला. आमचं सरकार असताना U I D S S M T small आणि मीडियम टाउन्सच्या करता केंद्राची एक स्कीम होती, ऐंशी टक्के केंद्राचे, दहा टक्के राज्याचे आणि दहा टक्के त्या नग नगरपालिकेचे. ह्या केव्हा की तुम्ही तिथली वसुली चांगली केली पाहिजे, तुम्ही तिथं आर्थिक नियोजन केलं पाहिजे, ऋण काढून सण साजरा करत नसता.
तुम्ही इकडे सवलती द्यायच्या आणि पुन्हा त्यांना म्हणायचं की तुम्ही पैसे द्या, हे टिकणारच नाही. तुम्ही बघा उद्याच्या काळामध्ये हे प्रत्यक्षामध्ये कृतीमध्ये येणार नाही. आणि जसं यांनी सांगितलं पंधरा लाख रुपये आम्ही प्रत्येकाच्या अकाउंटला देऊ, आमचं सरकार येऊ द्या, आणि सरकार आल्यानंतर सांगितलं नाही ना ती आमची निवडणुकीतली घोषणा होती. म्हणजे निवडणुकीच्या निमित्तानं लोकांच्या तोंडाला पानं पुसायची अशा प्रकारचं काम करायचं आणि सरकार एकदा आलं की पाच वर्ष त्याच्यामध्ये आपल्याला पाहिजे तशा प्रकारे सरकार चालवायचं, हा सध्याचा काम हे भाजप शिवसेनेचं चाललेलं आहे. नगरपालिकेच्या नाही तर नोटाबंदीच्या निमित्तानं ज्या पद्धतीनं सर्वसामान्य माणूस अडचणीत आलाय, शेतकऱ्यांच्या मालाला किमती राहिलेल्या नाही आहेत, त्यांना दोन पैसे मिळायचे बंद झालेले आहेत, त्याच्यामध्ये अनेक रोजगार बुडालेले आहेत, अनेक कामगार बेकार व्हायला लागले जे परमनंट होते. एवढी वाईट सिच्युएशन या नोटाबंदीच्या निमित्तानं देशात आणि महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. आणि पन्नास दिवस, साठ दिवस, सत्तर दिवस होऊन गेले तरी परिस्थिती सुधारत नाही. अनेक तज्ज्ञ लोक, विशेषतः आर बी आयचे माझे जे जे गव्हर्नर होऊन गेले त्यांनी सगळ्यांनी ह्या गोष्टीच्या बद्दल स्वतःचं स्पष्ट मत दिलेलं आहे. जगातले अर्थतज्ज्ञांनी पण वेगवेगळ्या वृत्तपत्राच्या माध्यमातून लेख प्रसिद्ध केलेले आहेत. असं जगात कुठं घडलं नव्हतं ते आज नरेंद्र मोदींच्या हट्टापायी, त्यांच्या हुकुमशाही प्रवृत्तीपायी, एकाधिकारशाहीपायी त्या ठिकाणी महाराष्ट्रातल्या देशातल्या जनतेला पाहायला मिळतंय. आणि म्हणून ही परिस्थिती बदलायची असेल तर समविचारी लोकांनी एकत्र आलं पाहिजे. आम्ही त्या ठिकाणी सत्तेला आपापलेलं नाही, आम्हाला आमचा आमचे पक्ष वाढवायचे, पदाला आपापलेली माणसं आम्ही दोघंही नाही आहेत. पण ह्याच्यातून जो सर्वसामान्य माणूस त्रासू त्रासतोय आणि वैतागलेला आहे त्याला कुठंतरी आता आधार देण्याची गरज आहे आणि त्यांना मदत करण्याच्या दृष्टिकोनातूनच आम्ही ह्या पद्धतीने सुरुवात केलेली आहे.
कमलाकर बिरादारसह ब्युरो रिपोर्ट, Namaskar Maharashtra.